हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज गुरुवार आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. 6 ऑक्टोबरला येत्या सोमवारी kojagiri pornima आहे. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते, तर पौर्णिमेला आपल्याला आई भगवतीची आणि माता लक्ष्मीची सेवा करायची असते. या दिवशी आपण देवीची काही सेवा केली तर त्यामुळे आपल्या घरातनं लक्ष्मी कधीही जात नाही आणि आई भगवतीचा आशीर्वाद कायम आपल्या कुटुंबावर राहतो. यासाठी आपल्याला पौर्णिमा चुकवायची नसते, एकही पौर्णिमा सोडायची नाही. प्रत्येक पौर्णिमेला आई भगवतीची आणि माता लक्ष्मीची सेवा व्हायलाच पाहिजे. त्यातल्या त्यात आता ही kojagiri pornima आली आहे. ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी प्रत्येक महिलांनी एक सेवा करायची आहे laxmipraptiची, म्हणजे माता लक्ष्मीची ही सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरातनं लक्ष्मी कधीही जाणार नाही. तुम्ही करून बघा. ही सेवा केंद्रातली आहे, केंद्रात सगळ्यांना याचा अनुभव आहे, मला सुद्धा अनुभव आहे. तर ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला नाही अनुभव आले तर तुम्ही मला सांगा. अतिशय laxmipraptiची अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावशाली सेवा आहे. तर ही सेवा कोणत्या वेळेला करायची आहे, कोणी करावी आणि कशा पद्धतीने करावी यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओ येत नाही आहे, म्हणजे एक दिवस येतो, 2-3 दिवस गॅप पडतो. म्हणजे बऱ्याच माझ्या मैत्रिणींचे कमेंट्स होते, बऱ्याच ताईंचे कमेंट्स होते की ताई सध्या व्हिडिओच येत नाही, तुझी तब्येत बरी नाही आहे का? तर असं काहीच नाही आहे. आता सध्या काय होतं, नवरात्री होती ना, माझ्या घरात घट होते आणि माझे नवरात्रीचे म्हणजे 14 पाठसुद्धा सुरू होते. तर त्यात काय झालं, मला वेळच मिळत नव्हता म्हणजे व्हिडिओ करायला. मला तुमच्या कमेंट्स वाचून खूप बरं वाटलं, म्हणजे मला इतका आनंद होतो आहे की महाराजांनी मला इतके छान स्वामी भक्त दिले आहेत, सगळे माझी काळजी करतात, म्हणजे इतका सुंदर परिवार मला दिलेला आहे. अजून काय हवं मला सांगा. तर तुम्ही माझी इतकी काळजी करता, तुम्हाला माझी इतकी काळजी आहे त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. सोमवारी kojagiri pornima आहे 6 तारखेला, तर प्रत्येक महिलांनी ही सेवा नक्की करायची आहे. तर ही सेवा आपल्याला का करायची असते? laxmipraptiसाठी. म्हणजे आपल्या घरात लक्ष्मीने राहावं. लक्ष्मी चंचल असते, ती कधी कोणाच्या घरी टिकत नाही. आज या घरात, उद्या दुसऱ्यांच्या घरात निघून जाईल. तिला आपल्याला आपल्या घरात ठेवण्यासाठी ही सेवा करायची आहे. तर ही सेवा फक्त लक्ष्मी मातेची नाही, तर इंद्रदेवांची आहे, कुबेर महाराजांची आहे, चंद्रदेवांची आहे. या सगळ्यांची आपल्याला या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे. जर महिलांचे पिरियड्स आले तर काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते आणि kojagiri pornima अतिशय महत्त्वाची आहे. आणि जेव्हा आपण शरदाच्या चांदण्यात काही सेवा करतो, जागरण करतो, तर त्यानंतर सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न होत असतात, म्हणून याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे. तर ही सेवा तुम्हाला करण्याआधी तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. 12 वाजेच्या आत म्हणजे रात्री 12च्या आत तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. सेवा अगदी सोपी आहे. म्हणजे तुम्ही आता म्हणणार ताई रात्री आम्ही जागरण करायचं का? अगदी सगळे 1 वाजेशिवाय कोणी झोपत नाही, काही काही जण तर 2 वाजेपर्यंत जागरण करतात. आता म्हणजे तसं काहीच राहिलं नाही की 8 वाजेला आपल्याला झोपावं लागतं, 1-1 2-2 वाजेपर्यंत आपण जागरण करतो. तर ही सेवा करायला फक्त मोजून तुम्हाला 10 मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर रात्री 12च्या आत तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी करण्यासाठी तुम्हाला एक पाट लागणार आहे. एक पाट घ्यायचा, ती जागा आधी स्वच्छ पुसायची, तिथे पाट ठेवायचा. पाटावर तुम्हाला एक देवाचं कापड टाकायचं आहे. कापड टाकल्यानंतर तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना कशासाठी करायची? कलश म्हणजे काय, तर इंद्रांचं प्रतीक मानलं जातं कलशाला, म्हणून आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना करण्यासाठी कशा पद्धतीने करायचं हे आपल्याला माहिती आहे. तर कलशाची स्थापना करायची. कलशाची स्थापना केल्यानंतर तुम्हाला विड्याची 2 जोडपानं घ्यायची आहेत, नसतील तर आंब्याची पानं घेतली तरी सुद्धा चालेल. त्यावर तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न येतो, आमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे, आम्ही काय करायचं? प्लास्टिकचं असेल तेही चालेल, तेही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल ती ठेवू शकतात, लक्ष्मी मातेची मूर्ती, किंवा एक सुपारी ठेवू शकतात, म्हणजे लक्ष्मी मातेचं प्रतीक तिला मानायचं आणि तिला तुम्ही ठेवू शकता. आधी त्या सुपारीला गंगाजलाने स्वच्छ पुसून घ्यायचं, धुवून, आणि त्यानंतर लक्ष्मी मातेचं प्रतीक समजून तिला तुम्हाला त्यावर ठेवायचं आहे. विड्याची 2 जोडपानं घ्यायची आणि त्यावर कुबेर यंत्र ठेवायचं आहे. तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता, कुबेर महाराजांचं प्रतीक म्हणून तुम्हाला जवळपासच्या केंद्रात ती मिळून जाईल. आणि आता तुम्हाला चंद्र काढायचा आहे. चंद्र काढण्यासाठी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे पांढरे तांदूळ घ्यायचे, अखंड, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्याचा तुम्हाला चंद्र काढायचा आहे किंवा तुम्ही रांगोळीने चंद्र काढू शकता. चंद्र, आता चंद्र म्हणजे चंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला काढायचं. त्या दिवशी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, चंद्रदेवांची पूजा करायची आहे. पाटावर तुम्हाला बाजूला एक चंद्र काढायचा आहे. तर जेव्हा तुम्ही जोडपानं ठेवणार तर तेव्हा ते देठ देवांकडे करायचं आहे. दिवसा सकाळी दुपारी केव्हाही तुम्ही तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहेत. रात्री तुळशीची पानं तोडू नका, कारण या पूजेला तुम्हाला तुळशीची पानं लागणार आहेत. आता ही झाली पूजेची मांडणी. 12 वाजेच्या आधी पूजेची मांडणी केली, त्यानंतर 12ला तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आणि त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. दिव्याची हळद कुंकूने हळद कुंकू अर्पण करून पूजा करायची, एक फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर श्रीयंत्राला हळद कुंकू अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं. जे चंद्राचं प्रतीक तुम्ही काढलेलं आहे त्याला अष्टगंध आणि अक्षता अर्पण करायच्या.
आणि कुबेर यंत्र आहे, कुबेर यंत्राला अष्टगंध आणि अक्षदा अर्पण करायच्या. आणि जे तुम्ही इंद्राचं प्रतीक म्हणून कलश ठेवलेला आहे त्या कलशाची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर समोर तुम्हाला एका वाटीत दूध ठेवायचं आहे आणि त्या दुधात तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. एक ठेवा, दोन ठेवा. जो तुम्हाला स्क्रीनवर मंत्र दिसत आहे तो मंत्र तुम्हाला हात जोडायचा आहे देवांना आणि तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. आता जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती 12 ते 12:30 पर्यंत तुम्हाला करायची, म्हणजे 12ला बसायचं, 12:30 पर्यंत तुमची ही सेवा होणार आहे. किंवा थोडासा वेळ लागला तरी सुद्धा चालेल किंवा त्याच्यात सुद्धा होऊ शकते. असा विचार करायचा नाही की आता 12:30च्या पुढे सेवा होईल, फक्त सुरुवात 12ला करायची आहे. sriswamisamarth महाराजांचा 11 माळी किंवा 1 माळी जप करायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र याचा एक एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि कुबेर मंत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. थोडासा कठीण आहे तो, जर तुम्हाला तो जमला नाही तर तुम्ही ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा एक माळ जप करू शकता. तुळशीची माळ तुम्हाला घ्यायची आहे आणि एक एक माळ याचा जप करायचा आहे. मग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. स्वामींचा एक माळ जप, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र एक एक माळ जप करू शकतात. श्री सुक्तम एक वेळा किंवा 16 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात व्यंकटेश स्तोत्र आहे, श्री सुक्तम आहे, सगळं नित्यसेवाच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. आणि गीतेतला 15वा अध्याय सुद्धा आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, त्यातून तुम्हाला तो 15वा अध्याय पठण करायचा आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की नित्यसेवाचं तुम्ही एक म्हणजे पुस्तक आणा, तुमच्या घरात राहू द्या, या सगळ्या सेवा त्यातल्या आहेत, कारण ही सेवा केंद्रातली आहे. बस एवढंच मला सांगा, तुम्ही आता एवढ्या सेवा करायला तुम्हाला मोजून म्हणजे फक्त 10 ते 15 मिनिटं लागणार आहे, काहीच वेळ लागणार नाही. प्रत्येक महिलांनी वेळेत वेळ काढा आणि ही सेवा करा. जर महिलांचे पिरियड्स आले तर पुरुषांनी केलं तरी सुद्धा चालेल. जो तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे तो नंतर सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा, एकट्याने तो प्रसाद ग्रहण करायचा नाही. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची. महिलांचे पिरियड्स आले तर घरात पुरुष असतील, तुमची सासू असेल, तुमची जाव असेल, तुमची आई असेल, कोणीतरी असेल घरात, त्यांना करायला सांगा. पण कोणीतरी म्हणजे किंवा मोठे मुलं असेल, तुमची मुलगी मोठी असेल, तुमची मुलगा मोठा असेल, त्यांना करायला सांगा. किंवा सगळ्यांनी मिळून केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे एक माळ जप तुमच्या मुलाने केला, एक तुम्ही केला, एक तुमच्या मिस्टरांनी केलं तर सेवा तुमची लवकरच होणार आहे. 2-3 जण मिळून सुद्धा तुम्ही करू शकता. असं काही नाही फक्त महिलांनीच करायचं, महिलांना वेळ असतो म्हणून मी सांगते. पण ही सेवा तुम्ही चुकवू नका. ही म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरात लक्ष्मीचा कायम वास राहील, लक्ष्मी तुमच्या घरात कधीही जाणार नाही. ही सेवा करा, अनुभव घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण कोण दरवर्षी ही सेवा करतं ते सुद्धा मला सांगा आणि यावर्षी कोण सेवा करणार ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले व्हिडिओ आता रेग्युलर येणार आहेत, आता गॅप पडणार नाही, कारण आता नवरात्र झाली आहे, आता मला वेळच वेळ आहे.
तर मी रेग्युलर व्हिडिओ करणार आहे. आता आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ होतील. आता दिवाळीचे व्हिडिओसुद्धा येणार आहेत. आता दिवाळी सुरू होईल, तर दिवाळीचे सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना sriswamisamarth.